या ना, या मध्ये या. मग असं जुनं महाराज दोन्ही कोण दोन त्याच्या महाडीला ढाळच, ढाळच म्हणतात की ते असं मध्ये शिरल्यावर कसं दोन्ही कोण बसाय असतंय ती. इकडच्या वाट्यावर सावकाराची घोंगडी, यम मध्ये आल्याबरोबर सावकार मध्ये गेले आणि मधून दुसरी घोंगडी आणली. कुणाला? यमाला. वा, तक्की आणि तेन टाकल्याबरोबर आता यम कधीच कुणाच्या घरी बसत नव्हता, पण इथं बसला. आणि काय गोड बोलायला, वा वा, या या. यम बसला आणि बसल्याबरोबर यमाला विचारलं, काय पिता? चहा घेता, दूध घेता की काय घेता? तर ते यम बी थोडा चक्रावलाच महाराज. यमाला वाटलं आतापर्यंत एवढ्या लोकांच्या घरी गेलो मी, पण कुणीच मला बस सुद्धा म्हणलं नाही. बसायचं तर सोडून द्या, माझं नाव ऐकल्या बराबर चांगल्या चांगल्याला घाम फुटत आहे. काय सावकार भेटला, कुणीच आपली दयामया केली नाही, कुणी आपल्याला चांगलं म्हणलं नाही. सगळे लोक माझ्याकडं वाईट नजरेनं बघायचे, म्हणजे सावकार चांगलेत, यांनी मला बसाय घोंगडी दिली, चहा पाणी विचारायलेत, बनवा बनवा. अन काय महाराज सावकार हुशार होता. सावकारानं चहामध्ये गुंगीचं औषध टाकलं आणि यमानं चहा पिला आणि चहा पिल्यावर यम लागला गुंगायला. आणि गुंगायला लागल्यावर सावकार म्हणले आता चालाकी करतो. आणि त्या गुंगीच्या औषधानं यम म्हणले, सावकार इतके घर फिरले पण असली ढाळच कुठंच बघितली नाही, मला तर झोपच येईल. सावकार म्हणले झोपा ना. आणि टाकलं की यमानं अंग, झोपला यम. आणि मग माणसं म्हणतात का नाही, कुठं कुठं कस काय यमाचा घोटाळा झाला, गेलेले माणसं माघारी आले, असा यम कुठं कुठं झोपत असतो. मग ते गोळ होतो महाराज. यम झोपला आणि यम झोपल्यावर पट्ट्यानं पडशी उघडली, कुणाची? पिशवी यमाची. आणि काढलं, गाव अंजनडोह, तालुका धारूर, जिल्हा बीड. आणि मग त्या गावात आजच्या तारखेला किती लोक जाणार आहेत हे त्या ह्याच्यावर काय केलेलं होतं, लिहिलेलं होतं. गाड्यानं हुशारी केली, म्हणला आता असं करतो, गावच बदलितो, वरून यादी का नाही म्हणला माझी, वरचं अंजनडोहचं पान काढतो आणि खालून घालतो. खालून घातलं. थोड्या वेळानं यमाजी पाटील उठले, वा वा सावकार, तुमच्या ढाळजीमध्ये एवढी शांत झोप लागली. आणि आता कसं असतंय, मी बी कुठं फेरफार करीत नाही, आदला बदल करीत नाही, पण तुमच्यासारखे माणसं भेटले, चहा पाजला, तुमच्या ढाळजीत शांत झोप लागली. जाऊ द्या, तुम्हाला थोडं आयुष्य शिल्लक देतो. आतापर्यंत मी दररोज यादी वाचताना वरून वाचित होतो, आता नियम बदलला म्हणला, तुमच्यासाठी कायदा बदलतो आणि खालून नाव वाचाय सुरुवात करतो.
आणि गड्यानं पान कुठं घातलं होतं? खाली. खाल्लं पान काढलं का आलं की अंजन ढवच वरी. आ बा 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 बा, पहिल्यांदा पाटलाचं नाव काळ आहे. कितीही हुशारी केली तरी काळापुढे कोणा.